नमस्कार. आज आपण अक्षय तृतीयाबद्दल माहिती घेणार आहोत. आत्ताची अक्षय तृतीया ही 30 एप्रिल 2025 रोजी येत आहे. अक्षय तृतीया हा एक पवित्र आणि शुभ सण आहे, जो दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरा केला जातो. या दिवशी केलेले पुण्यकर्म, दानधर्म, पूजा अर्चा यांचे फळ अक्षय असते, म्हणजे कधीही नष्ट न होणारे असते असे मानले जाते. तर या दिवशी आपण आता काय करतो ते आपण बघून घेऊयात. या दिवशी श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विशेष पूजा केली जाते. परशुराम जयंती देखील याच दिवशी साजरी केली जाते, कारण भगवान परशुरामांचा जन्म अक्षय तृतीयेच्या दिवशी झाला असे मानले जाते. त्यानंतर या दिवशी सोने खरेदी करणे शुभ मानले जाते, त्यामुळे धनसंपत्ती व समृद्धी वाढते असे श्रद्धास्थान आहे. नवीन व्यवसाय सुरू करणे, घर खरेदी, लग्न सोहळे इत्यादी शुभ कार्यासाठी हा दिवस अत्यंत उत्तम मानला जातो. पुराण कथांनुसार याच दिवशी गंगामाई पृथ्वीवर अवतरली होती. तसेच महाभारतात पांडवांना अक्षय पात्र मिळाले होते. या दिवशी दानधर्म करण्याला खूप महत्त्व आहे. अन्न, वस्त्र, सुवर्ण, गूळ, पाणी इत्यादींचे तुम्ही दान करू शकता. विष्णू लक्ष्मी पूजन करू शकता. गंगा स्नान, तीर्थस्नान करतात. व्रत आणि उपवास करतात. या दिवशी गाय, जमीन, सुवर्ण यांचे देखील दान करण्याची पद्धत आहे. तर आता अक्षय तृतीयेचा आपण पूजेबद्दल, कशी पूजा करायची याबद्दल आपण थोडी माहिती घेऊयात. तर पहिल्यांदा तुम्ही घर आणि देवघर स्वच्छ करावे. पूजा करण्यासाठी पाणी भरलेला कलश, फुलं, तुळशीपात्र, बिल्वपत्र, अक्षता, धूप, दीप, कापूर, नैवेद्य, सुवर्ण वस्तू, तांदूळ, गहू, साखर, गूळ, पाणी, गंगाजल हे सगळं लागेल. प्रथम पवित्र जल घेऊन संकल्प करावा. ओम विष्णवे नमः. श्री लक्ष्मी नारायण पूजनम करिष्ये सर्व पापक्षयार्थम व सर्व सौख्यार्थम. संकल्प करताना हातात अक्षता घेऊन इच्छित फल मिळावे म्हणून मनात प्रार्थना करा. कलशावर स्वस्तिक काढून ठेवा. कलशाजवळ लक्ष्मीनारायणाचे चित्र किंवा मूर्ती ठेवावी. देवतेस पाणी, पंचामृत म्हणजेच दूध, दही, मध, साखर, तूप अर्पण करून स्नान घालावे. देवतेस अर्घ्य अर्पण करा, पाणी, फुले, तुळशीपत्र अर्पण करा. मंत्र जप करा. विष्णू मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय आणि लक्ष्मी मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. कमीत कमी 11 किंवा 108 वेळा जप करणे उत्तम. खीर, गोड पदार्थ, फळे यांचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. गोड किंवा ताजे अन्न अर्पण केल्यास विशेष पुण्य मिळते. दिवा आणि धूप देवतेसमोर लावून फिरवा. कापूर पेटवून आरती करा. आणि त्याच्यानंतर पूजेच्या नंतर शक्यतो गरिबांना अन्नदान, वस्त्रदान, जलदान करा.
सुवर्ण किंवा धान्याचे दान केल्यास विशेष पुण्य मिळते. पूजेचा समारोप प्रार्थनेने करा. हे लक्ष्मी नारायणा, आम्हा सर्वांवर कृपा करावी, आम्हाला धन, आरोग्य, सुख, समाधान लाभावे. पूजेमध्ये श्रद्धा आणि भक्तिभाव सर्वात महत्त्वाचा आहे. फक्त बाह्य विधी नव्हे तर अंतःकरणातून प्रार्थना करा. शक्य असल्यास घरातील सर्वांनी पूजेमध्ये सहभागी व्हावे. अशी तुम्ही अक्षय तृतीयेची पूजा करू शकता. आता अक्षय तृतीयेचं आपण महत्त्व तुम्हाला मी सांगणार आहे. तर त्रेतायुगाचा प्रारंभ या दिवसापासून झाला असे मानले जाते. हिंदू परंपरेनुसार याच दिवसात त्रेतायुग चालू झाले. त्रेतायुगात भगवान रामाचा जन्म झाला होता. या दिवशी धनाचे देवता कुबेर यांचीही पूजा केली जाते. यामुळे संपत्ती वाढते असा विश्वास आहे. व्यापारी आणि उद्योजक लोक या दिवशी नवीन खाती सुरू करतात. याला हळदी कुंकवाची सुरुवात किंवा खाते उघडणे असे म्हणतात. काही भागांमध्ये शेतकरी याच दिवशी नवीन पेरणीचा शुभारंभ करतात. या दिवशी अखंड दीपक लावल्याने घरात लक्ष्मी स्थिर राहते. तुळस व बिल्वपत्र अर्पण केल्याने विष्णू प्रसन्न होतो. गरिबांना अन्नदान केल्याने जन्मोजन्मीचे पाप धुतले जाते. जर आज कोणतेही शुभ कार्य केले तर त्याचे फळ अनेक पटीने वाढते. त्यामुळे अक्षय तृतीयेसाठी तुम्हा सगळ्यांना खास शुभेच्छा. तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने भरभराटो. या पवित्र दिवशी शुभ कार्य करा आणि अक्षय पुण्य प्राप्त करा. धन्यवाद. व्हिडीओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. काही प्रश्न असल्यास Jyotish Rahasya123 या @gmail.com वर संपर्क करा. धन्यवाद.